लेदर लेदर लेडीज अँड जेंट्स चप्पल शूज पर्स लेडीज पर्सेस लेदर सोफा सर्व प्रकारचे बॅग्स जॅकेट बेल्ट आणि प्रत्येक लेदर मध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइस मध्ये उपलब्ध अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही लेदर ची शंभर टक्के गॅरंटी पत्ता अहमदनगर बंगलो नंबर चार बीएसएनएल ऑफिस पाठीमागे हॉटेल अशोकाजवळ अहमदनगर संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट औरंगाबाद बाफना प्लाझा आकाशवाणी समोर राज क्लॉथ जवल जालना रोड औरंगाबाद संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा चोपन्न शिर्डी लोकसभेत काँग्रेसचे बळ नक्कीच जास्त आहे त्यामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघात इच्छुक उमेदवार म्हणून आपल्याला पक्षाने उमेदवारी द्यावी अशी आग्रही मागणी महिला आघाडीच्या सदस्या उत्कर्षा रुपवते करत आहेत उत्कर्षा रुपोते यांनी नुकतीच वंचित पक्षाचे प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली शिर्डीची जागा काँग्रेसकडे राहावी यासाठी बाळासाहेब थोरात यांनी सातत्याने प्रयत्न केले असल्याचे देखील रुपोते यांनी सांगितले आहे लोकसभेचे इच्छुक आहात तुम्ही काँग्रेसकडे मागणी पण केली होती मात्र वरिष्ठांनी शिवसेनेकडे जागा आहे असं सांगून हात झटकलेला आहे आता तुमची काय भूमिका भूमिका स्पष्ट आहे की जसं इतर काही ठिकाणी की जिथे शेवटपर्यंत काँग्रेस महाविकास आघाडी आणि तिन्ही घटपक्षांमध्ये अजूनही लढत होती की कोणाकडे मतदारसंघ जाणार का त्याच्यापैकी काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत हा पर्याय पुढे आला आहे मला आता वाटतं की शिर्डी लोकसभेमध्ये काँग्रेसचं बळ हे नक्कीच जास्त आहे त्यामुळे त्या पक्षाने त्या गोष्टीच्या त्या डिमांडला पुढे करावा आणि मैत्रीपूर्ण लढतीसाठी हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाने लावून धरावा असं माझं एक कार्यकर्ते म्हणून आज आग्रह आहे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आहेत ते काय ते प्रयत्न करतात की नाही शिर्डीची जागा मिळावी शिर्डीची जागा काँग्रेसकडे राहावी यासाठी सातत्याने साहेबांनी प्रयत्न केलेला आहे हे आम्ही सर्वांनीच जवळून बघितलेलं आहे आताही आम्ही ही डिमांड त्यांच्यासमोर जेव्हा ठेवतोय कार्यकर्ते म्हणून मला निश्चित खात्री आहे की साहेब त्याच्यासोबत त्याच्याबद्दलही पुढे महाविकास आघाडीमध्ये सकारात्मक भूमिका मांडतो दुसरीकडे सेनेला लागलेला आहे नक्कीच उमेदवार सगळे जे जे जाहीर झाले ते त्यांच्या त्यांच्या परीने प्रचाराला लागले पण त्यांना रिस्पॉन्स काय मिळतो हे पण आपण बघतोय जनता एकूणच उमेदवाराकडे बघून हातात झालेली की अशा उमेदवारांना आपण काय मतदान करायचं आणि अंतर्गत त्यांच्या पक्षामध्ये जी कल आहे ते आता कुठेतरी चवाट्यावर आले त्यामुळे त्यांच्या पक्षामध्ये पण त्या उमेदवारांबद्दल दुविधा मनस